सर्व पोलिसांचे कुटुंबीय आज या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले. अतिशय मोठ्या उत्साहामध्ये, दिमाखात, जल्लोषात हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल पोलीस आयुक्त श्री फणसाळकर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. इथे देवेंद्र भारती पण आहेत, खासदार श्रीकांत शिंदे पण आहेत आणि सर्व अधिकारी बसले, त्यांचे सर्व कुटुंबीय आहेत. खरं म्हणजे हा फार असा दुर्मिळ योग आपल्याला पाहायला मिळतो. नाही तर पोलीस म्हटलं की आपला सण, उत्सव, आंदोलन, मोर्चा, ऊन, पाऊस, वारा काही तमाने बाळगता पोलीस रस्त्यावर असतात. आणि म्हणूनच तर या महाराष्ट्रातली जनता आणि नागरिक पोलीस रस्त्यावर असतात, म्हणून नागरिक घरात सुखरूप असतात आणि आपले उत्सव देखील आनंदात साजरे करत असतात. गणपतीला देखील मी पाहतो की गणपतीच्या मिरवणुका आगमनाच्या, विसर्जनाच्या मोठ्या मोठ्या आपण करतो. दहा दिवस गणपतीची आराधना, पूजा आपण जल्लोषात करतो आणि पोलीस देखील गणपती ठेवतात, त्यांचं विसर्जन एक दिवस नंतर असतो. म्हणजे आपल्या भावनांना मुरड घालून आप प्रत्येकाला एक भावना असते, आपलं कल्चर आहे महाराष्ट्र संस्कृती आणि परंपरेचं. खरं म्हणजे पोलीस या महाराष्ट्रातला, या मुंबईमधला अतिशय जागरूक आहे आणि म्हणून आपण पाहिलं कोविडमध्ये देखील आपण सगळ्यांनी अनपेक्षित असा कोविड अनुभवला. या कोविडमध्ये देखील पोलिसांनी रस्त्यावर करोनाला न घाबरता, रोहितजी पोलीस पहिले रास्ते पे था और आणि कोविडला न घाबरता आपली जबाबदारी पार पाडली. प्रसंगी मी पाहिलं की ज्या लोकांना सगळं हॉटेल बंद, सगळं बंद, दुकान बंद, आणि मग अशा परिस्थितीमध्ये काही पोलीस बांधव आणि पोलीस भगिनी यांनी नागरिकांना जेवण सुद्धा घातलं, जेवायला सुद्धा दिलं, जेवण बनवलं सुद्धा. हे अतिशय आपण जेव्हा जिथे जिथे आवश्यकता भासेल तिथे तिथे पोलीस धावून जातो, जिथे कमी तिथं आम्ही, अशा प्रकारचं पोलिसांचं काम आहे. आणि म्हणून पोलिसांना सव्वीस अकराचा हल्ला आपण पाहिला, पोलिसांनी हा हल्ला परतवून लावला. आपले काही अधिकारी त्याच्यामध्ये शहीद झाले, परंतु अनपेक्षित असं संकट आज त्या काळामध्ये सव्वीस जुलै अकरामध्ये पोलिसांनी या राज्यावरचं, मुंबईवरचं परतवून लावलं. पुन्हा मुंबई धावू लागली. तुकाराम ओंबळे सारख्या एका हेड कॉन्स्टेबलने काय तो पकडला होता अजमल कसाब, त्याला आपल्या पोलिसांनी तुकाराम ओंबळे यांनी दाखवलं. हा इतिहास आहे, हा इतिहास आहे. आणि म्हणून आज मुंबई पोलीस याची तुलना पूर्वी स्कॉटलंडच्या पोलिसांबरोबर करायची, पण आपण त्याच्या पुढे आहोत, बरोबर ना? आपण पुढे गेलो त्याच्या. आणि पोलीस आज एवढे अलर्ट आहेत. आज मी नुसतं आयुक्तांना आणि त्याचबरोबर आपल्या देवे देवेन भारतींना सांगितलं, या मुंबईमधले ड्रगचे सगळे धंदे, सगळी दुकानं बंद झाली पाहिजे. मला वाटतं एक हजारपेक्षा जास्ती बांधकामं तोडून टाकली, शाळेच्या कॉलेजच्या बाजूचे स्ट्रक्चर तोडून टाकले आणि आपल्याला मुंबई देखील ड्रग फ्री करायची आहे, हे पोलिसांनी देखील आव्हान स्वीकारलंय. आणि हजारो कोटींचं ड्रग्स देखील पोलिसांनी पकडलंय. साडेचार हजार कोटींचं ड्रग्स या मुंबई पोलिसांनी पकडलंय. परवा अधिवेशनामध्ये विरोधी पक्षाने प्रश्न विचारले होते, एवढे ड्रग्स कसे सापडतात? अरे तुमच्या काळात तर पकडतच नव्हते, आमच्या काळात पकडलं म्हणून सापडले साडेचार हजार कोटींचे. आणि म्हणून या पोलिसांना धन्यवाद दिले पाहिजे. जेवढे धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहे. खरं म्हणजे हा आजचा.